महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात शहीद यशवंत ढाकणे व क्रांतिसिंह नानासाहेब पाटील यांचा स्मृती दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष दत्तात्रय जाधव, भारतीय माजी सैनिक संघ अध्यक्ष भारत खांदवे, मेजर गणपतराव जाधव, सुभाषभाऊ बोरस्ते, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक श्रीमती प्रतिभा मापारी, श्रीमती सविता शिंदे, श्री रावसाहेब उशीर, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती सुमन विरकर आदींच्या हस्ते शहीद यशवंत ढाकणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी उपशिक्षक संतोष कथार यांनी शहीद यशवंत ढाकणे यांच्या बालपणापासून ते शहीद होण्यापर्यंतचा प्रवास वर्णन केला. भारतीय माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भरत खांदवे यांनी पूर्वीची लढाई व आत्ताची लढाई यातील फरक सांगून सैनिकाच्या कार्याची माहिती सांगितली व विद्यार्थ्यांना भावी सैनिक या विषयावर स्वतः निबंध लिहिण्याचे आवाहन केले. कारगिल दिनाच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच माजी सैनिक संघाच्या वतीने इयत्ता दहावीमध्ये प्रथम आलेली कुमारी उत्कर्षा रवींद्र काळकुते हिला सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच कारगिल दिनाच्या कार्यक्रमात विद्यालयाचा गीतमंचने सहभाग घेतल्याबद्दल त्यांचाही सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन निफाडे यांनी तर आभार सांस्कृतिक समिती प्रमुख नेहा देशमुख यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.